नमस्कार, Nashikar in UK या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आम्ही आलो आहोत गार्डनसाठी काही सामान खरेदी करण्यासाठी. तर हे जे तुम्ही बघताय ते पूर्ण स्टोअर हे फक्त गार्डनिंग आणि होम डेकोरेशनसाठी आहे. एंट्री केल्यापासूनच तुम्हाला नर्सरी दिसली असेल. हे बघा, इथे किती मस्त वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. म्हणजे एखादा माणूस इथे हरवूनच जाईल कोणतं झाड घ्यायचं आहे, कन्फ्यूज. <laughs> त्याच्यानंतरच इथे आउटडोअरला ठेवण्यासाठी मस्त असे सेट आहेत खुर्ची आणि टेबल्सचे, आणि क्वालिटी तर खूपच उत्तम असते. असंच पुढे जर आपण गेलो तर वेगवेगळ्या व्हरायटीच्या चेअर्स पण इथे दिसतील. आम्ही स्पेशली ही ग्रास घेण्यासाठी आलो आहोत, कारण आम्हाला आमच्या बॅकयार्डमध्ये ती लावायची आहे. Let's see, बघूया आता. भरपूर ऑप्शन्स आहेत इथे आणि छान वेगवेगळे रेंज पण आहे. तर आम्ही ते शोधतच होतो की कुठचं घ्यायचं, कारण इतकी व्हरायटी होती की आपल्याला कन्फ्यूजच व्हायला होईल. ह्या साईडला पूर्ण फिरल्यानंतर हे जे आहे हे वुडनचं सेक्शन आहे. म्हणजे इथे मोस्टली घरांमध्ये हे वुडन फ्लोरिंग असतं. तर तुम्ही अशा टाईपचं हे वुडन सिलेक्ट करू शकता आणि तिथे प्राईस पण मेन्शन केलेली आहे कसं आहे ते. आणि इतके भरपूर प्रकार आहेत, <laughs> दिसतातच आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि इथे आहे पूर्ण इंटेरियर किचनचा मेकओव्हर, खूप सुंदर होतं. आणि हे मी चेक करत होते कारण मला आमच्या कबर्डला चेंज करून घ्यायचं आहे. Let's see, भरपूर ऑप्शन्स आहेत. आपण सगळं चेक करत करत आम्ही चाललो होतो. हे सेटअप तर मला फारच इंटरेस्टिंग वाटलं आणि हे कलर कॉम्बिनेशन पण फार सुंदर होतं. असंच आम्ही फिरत फिरत सगळ्या सेक्शनमध्ये जात होतो. हे तुम्हाला आतमधून दाखवते. हे मस्त असे कबर्ड्स ठेवण्यासाठी, नंतर हे फ्लोरिंग, अपर टॉप, इथे चेअर्स पण ठेवल्या आहेत छान छान. आता ह्या साईडला टूलबॉक्सचं सेक्शन आहे. आता टूलबॉक्स म्हणजे तुम्ही म्हणाल कसला टूलबॉक्स, तर घरामध्ये आपल्याला ड्रिलिंग वगैरे लागतं किंवा हातोडी लागते, त्याच्यासाठी इथे वेगळं सेक्शन आहे. हे असं किट मिळतं इथे. तर हे किट आम्हाला घ्यायचं होतं. आम्ही चेक करत होतो की कुठल्या किटमध्ये काय काय अवेलेबल आहे, कशी प्राईज आहे, कशा साईजमध्ये आहे. हे बघा, सगळं इथे व्यवस्थित कॅटेगरी वाईज त्यांनी लावलेलं आहे.
म्हणजे एकूण एक गोष्ट इथे मिळते आणि स्पेसिफिकली हे जे स्टोअर आहे ते त्याच्यासाठीच आहे. ह्या साईडला इथे स्टोरेज पण ठेवलं होतं त्यांनी, बास्केट्स वेगवेगळ्या साईज आणि शेपमध्ये. आणि हे काय आहे? करवत आहे. <laughs> अशी कलरफुल करवत मी तरी कधी बघितली नाही. <laughs> आहा, हे गार्डनिंगचंच सामान आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला आहे इंटरेस्टिंग असं काही, येस, ड्रिलर जे आम्हाला घ्यायचं होतं.
चेअर्स पण फार सुंदर होत्या. आमचं शॉपिंग ऑलमोस्ट झालं, बिल वगैरे करून आम्ही बाहेर पडलो आणि इथे बाहेर अरिरा आणि आर्याची मस्ती चालली आहे. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.